सिटी इंजिनियर डिपार्टमेंटला एका RTI द्वारा पत्रव्यवहार केला की दिघा विभागातील विष्णुनगर नाका ते रामजी आंबेडकर नगर पर्यंत रस्त्याचे रुंदीकरण व सुधारणा करण्याबाबत त्यासाठी निधीही मंजूर करण्यात आली, कमीत कमी 5.5 कोटी. रोड जातो विष्णुनगर नाकापासून ते रामजी आंबेडकर पर्यंत जे रोड जातोय त्या रोडमध्ये खूप रहदारीला खूप अडथळा होतोय. हे सांगून 109 घरांवरती हे बाधित होत आहेत. या रुंदीकरणामध्ये 109 घर बाधित होत आहेत.
आज तक कुछ सुनने में नहीं आया. अचानक सुनने में आया कि यहाँ से रोड जाने वाला है. अब मेरा गाला 10 फुट गाला है, तो मैं क्या करेगा? मेरा रोजी रोटी वही है, मेरे दो बच्चे हैं, बाल बच्चे इधर ही है, सब कुछ इधर ही है. हम लोग क्या खाएगा, क्या पिएगा?
नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागाचा विकास केला जातो, परंतु दिघा विभाग कार्यालयाच्या माध्यमातून जनतेच्या घरावरच रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली हातोडा चालणार असल्याचे स्थानिक नागरिक हवादिल झाले आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील दिघा विष्णुनगर ते रामजी आंबेडकर नगर पर्यंतच्या रस्त्याचे रुंदीकरण आणि डांबरीकरणाचे काम मेसर्स एम स्वामी कंस्ट्रक्शनला 5.5 कोटी रुपयांना देण्यात आले असून यामध्ये अडथळा करणाऱ्या 109 घरांचे बांधकाम निष्कासित करून त्यांची पुनर्बांधणी करण्यात येणार असल्याची माहिती RTI कार्यकर्ते अमित मिश्रा यांनी माहिती अधिकारात मिळवली आहे. याविषयी अधिक माहिती देताना त्यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव अमित मिश्रा. या ठिकाणी आपण दिघा प्रभाग समिती सिटी इंजिनियर डिपार्टमेंटला एका RTI द्वारा पत्रव्यवहार केला. त्यामध्ये असा खुलासा प्राप्त झाला की दिघा विभागातील विष्णुनगर नाका ते रामजी आंबेडकर नगर पर्यंत रस्त्याचे रुंदीकरण व सुधारणा करण्याबाबत असा एक ठेका मंजूर करण्यात आला. त्यासाठी निधीही मंजूर करण्यात आली, कमीत कमी 5.5 कोटीची. या सुधारण्यामध्ये महानगरपालिके आणि जनप्रतिनिधी असा निर्णय घेतला की सदर जे रोड जातो विष्णुनगर नाकापासून ते रामजी आंबेडकर पर्यंत जे रोड जातोय त्या रोडमध्ये खूप रहदारीला खूप अडथळा होतोय, त्यासाठी याचा रुंदीकरण करणे अत्यंत आवश्यक आहे. हे सांगून 109 घरांवरती हे बाधित होत आहेत. या रुंदीकरणामध्ये 109 घर बाधित होत आहेत. 109 घर वरती हातोडा चालणार आहे. या प्रकारचा खुलासा प्राप्त झाला. आता सर्वात गंभीर विषय इथे की 109 घर जे बाधित होत आहे त्यांना परत महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे, रस्ता रुंदीकरणामध्ये अडथळा करणारी बांधकाम निष्कासित करून पुन्हा बांधकाम करणे येणार आहे, त्यासाठी 3.5 कोटीची निधी मंजूर करण्यात आली आहे. पण ज्यांचा घर आणि गाला मात्र 10 फुटाचा आहे. जस्ट इमेज करा, आपला घर आहे, आपण 10 बाय 10च्या घरामध्ये राहतोय. आता करंट कंडिशन मध्ये या मीडियाला पण दाखवू द्या की रोडची रुंदी किती आहे. कमीत कमी 14 ते 15 फूट, 15 फूटच्या वरती रुंदी नाही. आणि जर इथे 9 मीटर मध्ये रस्त्याचं रुंदीकरण होत असेल म्हणजे कमीत कमी 30 फीट, म्हणजे 15 फीट तुम्ही अजून तोडणार, म्हणजे 7 फीट या साईडला, 7 फीट दुसऱ्या राईट हँडला आणि 7 फीट लेफ्ट हँडला. म्हणजे ज्यांचे घर 10 फीटाचे आहेत, ज्यांचे 5 फीटाचे आहेत, ते पूर्णपणे तोडण्यात येणार. मग तुम्ही तिथे बांधणी काय करणार आहे? जे 10 बाय 10 घर 100 स्क्वेअर फीटच्या घरात राहत आहेत ते परत प्रत्येक काय 10 फुटाचा 10 स्क्वेअर फीटाच्या घरात मध्ये राहणार. आमची पुढची भूमिका, आम्ही निवेदन तयार केलं आहे. सर्व लोक, सर्व पक्ष एकत्र आले या ठिकाणी. आम्ही सर्व मिळून लोकांच्या घरांचा प्रश्न आहे, एकही घरांवरती हातोडा चालू देणार नाही. आम्ही यासाठी माननीय आयुक्तांची वेळ घेतोय. लवकरात लवकर 1 ते 2 दिवसामध्ये आम्हाला वेळ भेटतोय. आपण इकडचे स्थानिक प्रतिनिधी, जे स्थानिक नेते आहेत, जे पक्षाचे आहेत, ते सर्व विसरून सर्व एकत्र येऊन आम्ही निवेदन देतोय की मागील पुढील 10 ते 15 दिवसात आत सदर ठेका रद्द करा किंवा लोकांची पुनर्स्थापनाची व्यवस्था करा, ते पण दिघ्यामध्येच.
विष्णुनगर ते रामजी आंबेडकर या रस्त्यादरम्यान दोन्ही बाजूला स्थानिक नागरिकांचे छोटेसे व्यावसायिक गाळे आहेत, ज्यामध्ये ते आपला व्यवसाय करून कुटुंब चालवतात. परंतु महानगरपालिकेच्या माध्यमातून रस्ता रुंदीकरणात हे व्यवसाय जातात की राहतात असा संभ्रम स्थानिक नागरिकांमध्ये निर्माण झाला असून जर भविष्यात विकासाच्या नावाखाली आमची घरे तुटत असतील तर आम्हाला असा विकासच नको, अशा प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत.
तो ये हमारा तो खुद का यही है, रोजी रोटी यही है, इसके अलावा और कुछ है ही नहीं। हम लोग राजस्थान छोड़ के इधर आए हैं तो दो पैसा कमाने के लिए आए। यही घर जाएगा तो फिर हम लोग जाएगा किधर? हमको टूटेगा चलेगा, लेकिन हम लोग को दो, विष्णुनगर में दो, हम लोग जाएगा किधर? इतना साल से इधर ही रह रहे तो जाएंगे किधर हम?
काहीच माहिती नाही अजून. आत्ता माहिती पडलं ती बी आत्ता सांगितलं आम्हाला. याच्यातली काहीच माहिती नाही. तुटणार आहे हे तर माहितीच नाहीये. स्वप्नातही विचार केला नाही आम्ही. 30 वर्ष झाले इथे आहे आम्ही. अचानकच असं घडते म्हणल्यावर काय? एक तर 2 वर्ष झाले लॉकडाऊन आहे, त्याच्यामध्ये धंदे बंद, वर्षभर 6 महिने दुकानं बंद. खायचं काय माणसानं, कसं करायचं काय? माणसाला हार्ट अटॅक येऊन मरायची वेळ आहे. डायरेक्ट तोडायचं म्हणतात आणि लेटरच पाठवलं आणि हेच केलं.
आम्ही तोडूच देणार नाही. आम्ही सगळे रस्त्यावर उभे राहू, आजूबाजू सगळे. नाही नाही, आम्हाला अजिबात सूचना नाही दिली त्याच्याबद्दल.
मेरा नाम सौरभ मिश्रा है, मुझे पता भी नहीं है कि ऐसा होने वाला है। मेरा गाला सर 10 फुट गाला है, हम लोग किधर जाएगा, हम लोग क्या खाएगा? तो 2 साल से कोरोना चल रहा है, ऐसी हम लोग परेशान है, लाइट बिल नहीं भर पा रहे, इतना बिल आ रहा है। दूसरी बात तो ठीक है, हम लोग कैसे भी करके हम लोग भर रहे हैं, और हमको पता भी नहीं यहाँ पर से रोड जाने वाला है, ऐसा है। मेरा जन्म इधर हुआ है, विष्णुनगर में मेरा जन्म हुआ है, मैं बचपन से यहीं रह रहा है, सब कुछ यहीं पढ़ाई लिखाई सब कुछ इधर ही है। अब मैं उसके बाद मैंने शॉप खोला बेटा, आज मुझे शॉप में मुझे 15 साल हो गया, आज तक कुछ सुनने में नहीं आया। अचानक सुनने में आया कि यहाँ से रोड जाने वाला है। अब मेरा गाला 10 फुट गाला है, तो मैं क्या करेगा? मेरा रोजी रोटी वही है, मेरे दो बच्चे हैं, बाल बच्चे इधर ही, सब कुछ इधर ही है। हम लोग क्या खाएगा क्या पिएगा?
तर विष्णुनगर मधील घरांना धक्का लागू न देण्याची भूमिका समाजसेवकांनी घेत सदर कामाला स्थगिती देण्याची मागणी मनपा आयुक्त अभिजित बांगर यांच्याकडे करणार असल्याचे सांगितले.
सुभाष काळे, भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून मी काम करत आहे. नाईक साहेबांच्या आशीर्वादाखाली मी काम करतो आणि मी एक वार्डापुरतं नाही तरी आम्ही सगळे दिघा विभागामध्ये प्रत्येक काम करत असताना माझ्या नजरेत एक अशी गोष्ट आली की एक माहिती अधिकाऱ्याखाली असा एक पेपर मिळाला. त्या पेपरमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे, महानगरपालिकेने माहिती दिलेली आहे की बाबा विष्णुनगर रामजी आंबेडकर नगर हा रोड त्या ठिकाणी काहीतरी 3.5-4 करोडचा टेंडर मंजुरी झालेला आहे. तर त्या टेंडर मंजुरीला आमचा विरोध नाही, पण आम्हाला काय बोलायचं, त्या टेंडरमुळे जर लोकांची 109 लोकांची जर घर तुटत असेल तर त्या टेंडरला आम्ही नक्की विरोध करणार आहे. कारण का ती 109 लोकांचं घर तुटणार आहे, त्या 109 घराचं त्या टेंडरमुळे जर तुटत असेल त्या टेंडरला नक्की आम्ही विरोध करणार. कारण काय माहिती आहे का, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अशा मोठा मोठा रोड करण्याची आवश्यकता नाही आहे. काय आवश्यकता ते काय गरज काय, 109 लोकांचा त्या ठिकाणी म्हणजे 109 म्हणजे त्या कमीत कमी 300 ते 400 लोक बेघर होणार आहे. आणि ते बेघर करायचे काय, आणि याच्यामध्ये सरळ महानगरपालिकेने दिलं की बाबा त्या ठिकाणी आम्ही पुनर्वसन नाही करणार आहे. त्या ठिकाणी पुनर्वसन केल्याशिवाय त्या आम्ही त्या तिथल्या लोकांना तिथं काय आम्ही हटून नाही देणार आहे. कारण का त्या लोकांनी आज कोरोना काळामध्ये तर त्यांचा जीव गेलेलाच आहे, पण हे लोक आहेत ह्या टेंडरमुळे लोकांच्या घरावर हातोडा पडला तर त्यांना मेल्याशिवाय आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही राहणार आहे. त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी ह्या आम्हाला त्याच्या निषेध करतो आणि त्या टेंडरला आम्ही विरोध करतो.
साहेब, तुम्ही थोडीशी घरं म्हणताय, पण ती थोडीशी घरं ही कष्टाची आहेत. ती कुठून 2 नंबरच्या पैशांनी किंवा लोकांनी चोऱ्या करून ही घरं बांधलेली नाही आहेत. ती लोकांची मेहनतीची घरं आहेत. आजही आम्हाला आठवतं, ज्यावेळेस दिघ्यावरती प्रसंग आला होता त्यावेळेस लोकांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू टपकत होते आणि त्या अश्रू पुसायला कोणी कुठलाही नेता उभा राहिला नव्हता. जे लोक शाश्वती देत होते या दिघेच्या घराला धक्का लागून देणार नाही, एकही घर पडून देणार नाही, तुम्ही बिंदास घरं घ्या. पण ज्यावेळेस लोकांवरती ती वेळ आली घर सोडायची, त्यावेळेस हे लोक घरात बसले होते. त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? आणि आज ही परिस्थिती, आज आमच्या प्रभाग क्रमांक 4 विष्णुनगरमध्ये ही परिस्थिती आणून ठेवलेली आहे. आणि याच्यावरती आम्ही एवढं सांगू, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इकडच्या एका जरी घराला धक्का लागला, एका जरी घराची एक वीट जरी सरकवली तरी वंचित बहुजन आघाडी इथे उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. आणि इकडच्या लोकांना आम्ही सर्व पक्षाच्या वतीने मी खरोखरच धन्यवाद व्यक्त करेल की यांनी हा मुद्दा समोर आणला आणि या विषयावरती खरंच आम्हाला काही माहिती नव्हती, नागरिकांना काही माहिती नव्हती. हा विषय जेव्हा आला तेव्हा मी इकडच्या बऱ्याचशा लोकांना भेटलो. इकडचे बरेचसे जे गाळे आहेत आपण बघतो इकडे पाठीमागे बरेचसे गाळे, 109 घरांचा प्रश्न आलाय. पण त्यात गाळे आले, लोकांनी पोटा उपजीविका भागवण्यासाठी हे गाळे बांधलेली आहेत. तर काही लोकांनी भाड्याने राहत आहेत. लॉकडाऊनचा पिरियड गेलाय, सगळ्यांची हालत खराब आहे. आणि अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही आता सांगताय की ही घरं तुटणार आहेत, अर्धी अर्धी ही घरं तुटणार आहेत. मग अर्धी घरं लोकांनी करायची काय? जवळजवळ 70% घरं ही तुटणार आहेत. मग माणसाने राहायचं कुठं? आणि जर तुम्ही तोडणार असाल, कुशाल तोडा, तुम्ही विकास करा, आम्ही नाही म्हणत नाही, आम्ही अडथळा आणत नाही, पण त्याच्यासाठी तुम्ही पर्यायी व्यवस्था निर्माण करा. लोकांना पर्यायी जागा इथेच द्या, याच नगरामध्ये, एरियामध्ये, दिघ्यात द्या, पण त्यांना पुनर्वसन करा. जर तुम्ही त्यांची घरं तोडून जर त्यांना तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर हे जे तुमचं नाटक आहे हे नाटक बंद करा. पैशासाठी आणि सत्तेसाठी कुठल्याही प्रकारचा माज न करता तुम्ही जनतेचा प्रश्न सांभाळून घ्या, जनतेला सांभाळून घ्या. आणि या टेंडरला तुम्ही जनतेला मी खरोखरच आवाहन करेल की सगळ्यांनी उतरलं पाहिजे याच्यासाठी. आणि या टेंडरला आमचा सर्वांचा विरोध असणार आहे. आणि हा टेंडर जर सगळ्यांच्या पुनर्जीविकाचा जर विचार न करता जर करत असणार तर आम्ही हे होऊन देणार नाही. मग तो पक्ष कुठलाही असो, आम्ही तर पक्ष म्हणून बोलत नाही आहोत, आम्ही इथले स्थानिक नागरिक म्हणून बोलत. आमचा जन्म इथं झालेला आहे आणि इथल्या लोक झालेला अन्याय आम्ही सहन करणार नाही.